नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्रीयुत देवा तांबे सर यांच्या एकतीसाव्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धेत दिलेल्या झाड बोलते आहे मला वाचवा या विषयावर अनुसरून मी सुरेखा सुरेश खेडेकर, राहणार फोंडा, गोवा, वरीलपैकी झाड बोलते आहे मला वाचवा या विषयावर माझी स्वलिखित कविता सादर करीत आहे. नमस्कार. माननीय श्रीयुत देवा तांबे सर, तुम्हाला वैभव, प्रगती, आरोग्य, प्रसिद्धी आणि समृद्धी, उदंड आयुष्य लाभो हीच परमेश्वराजवळ इच्छा. वाढदिवसानिमित्त तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. स्वलिखित कविता सादर करते. झाड बोलते आहे मला वाचवा. वृक्ष मानव तूट नाते ठेव सदैव मनी ध्यानी, वर्तनात या बदल करुनी मानव वाचव रे धरणी. वृक्ष ही महान आहे निसर्ग संपत्ती, अतिक्रमण करू पाहत मानव आपुल्या हाती. म्हणूनच संतुलन बिघडले हो अवती भवती, या सर्वाला कारणीभूत माणसेच असती. उठ सूट मानव करू लागला वृक्ष तोड, वृक्ष लागवडीची त्या कधीच नाही ओढ. गंभीर असर होईल का जाणले नाही कोणी, वृक्ष मानव तूट नाते ठेव सदैव मनी ध्यानी. मानव प्राणी यांचे जीवन प्राणवायूवर आहे अवलंबून, हानिकारक विषारी वायू आम्ही स्वतः घेतो शोषून. प्राचीन पाषाण युगापासून आजच्या या नवयुगापर्यंत मूलभूत गरजा असती तीन, आमच्यामुळेच होती पूर्ण. आमची ही महती किती करू मी कथन, शब्द अपुरेच पडतील कराया वर्णन. आम्ही नसलो तर, आम्ही नसलो तर पाऊस कमी होईल, धरतीची धूप वाढेल. आमच्या विना निसर्ग व मानव कल्पना शक्य होईल. आमच्या विना फळे फुले लाकूड मिळणारच नाही, जीवनाचा अविभाज्य घटकच उरणार नाही. प्रदूषणाचे प्रमाण भयंकर वाढत जाईल, पृथ्वीची अमूल्य मालमत्ता नष्टच होईल.
हे निसर्ग चक्र विस्कळीत हो होईल, सर्व सजीवांचे जगणे अशक्य होईल. आम्ही नसलो तर बरेच होईल नुकसान, रमणीय हा निसर्ग होईल रंगहीन. जीवनाला काही अर्थच नाही उरणार, किंबहुना माणूस आम्हा विना नाही जगणार. आम्हा विना निसर्ग दिसेल हो भकास, माणूस सुद्धा असह्य ते होईल खलास. झाड बोलते आहे आमचा हा ठेवा, जपून ठेव तू सुज्ञ मानवा, जपून ठेव तू सुज्ञ मानवा. म्हणून मानवा मी सांगतो, मला वाचवा मला वाचवा, माझी महती ध्यानी धरुनी मला वाढवा मला वाढवा. आमचे अस्तित्व धरेवर जास्तीत जास्त होईल, मानव व वृक्ष यांचे अतूट नाते वाढेल. मी असलो तर तुमचे जीवन निर्धोक होईल, मानव व प्राणी सर्वच आनंदाने राहतील. आमच्या विना मानवा तुझे अस्तित्व आहे धोक्यात. मी वृक्ष म्हणतो करा आमचे जतन आनंदात. पती पत्नी यांचे सम आपले नाते आहे अतुट. म्हणून मानवा माझ्या संवर्धनासाठी तू कर खटपट. आम्ही नसलो तर काय होईल याची जाण आहे का तुला? म्हणून मानवा वाचव तूच वाचव तूच वाचव रे मला. घे वृक्षाचा वेध मानवा, हो तू सावध सावध. घे वृक्षाचा वेध मानवा, हो तू सावध सावध. सावध होऊन कर तू तुझेच संरक्षण संरक्षण सावधान होऊन कर तू. तुझेच संरक्षण संरक्षण करण्या माझ्याकडे ठेव तू तुझे अवधान. मानवा सदैव रहा सावधान.